लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत झालं असून घरोघरी मोठ्या हौसेनं गणरायाची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. तसंच या निमित्तानं अनेक जण एकापेक्षा एक सुंदर असे देखावे साकारतात. अशा प्रकारे उल्लेखनीय सजावट करणाऱ्या कुटुंबाला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनल बीच्या वतीनं दरवर्षी गणरंग ही स्पर्धा घेतली जाते. सार्वजनिक आणि घरगुती गणपतीच्या सजावट स्पर्धेला दरवर्षी वाढता प्रतिसाद आहे. यंदाच्या गणरंग स्पर्धेसाठी लाखो रुपयांची बक्षिसं जाहीर केली आहेत.
खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या संकल्पनेतून चॅनेल बीच्या वतीनं गेल्या 12 वर्षापासून गणरंग स्पर्धा घेतली जाते. दरवर्षी या स्पर्धेला वाढता प्रतिसाद मिळतोय. यंदाच्या गणरंग स्पर्धेसाठी घरगुती गणेश सजावट आणि सार्वजनिक गणेश मूर्ती सजावट असे दोन विभाग आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपल्या घरातील किंवा मंडळाच्या गणेश मूर्ती आणि सजावटीचं 2 मिनिटापर्यंतचं शूटिंग मोबाईल आडवा धरून बनवायचं आहे. व्हिडिओसोबत आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर लिहून तो व्हिडिओ 9950405577 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचा आहे. घरगुती सजावट स्पर्धेसाठी 300 रुपये तर सार्वजनिक गणेश मंडळाच्या सजावटीसाठी 1000 रुपये प्रवेश फी आकारली जाईल. ही प्रवेश फी ऑनलाईन ट्रान्सफर करायची असून त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या आकर्षक सजावटीमधून तालुका आणि जिल्हा स्तरावर विजेते निवडले जातील. या विजेत्यांना लाखो रुपयांची बक्षिसं दिली जाणार आहेत. गणरंग स्पर्धेबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी 9955405577 या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन बी भक्ती चॅनेलच्या वतीनं करण्यात आलंय.